आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, खाजगी क्षेत्रातील सर्वात मोठी बँक कोणती आहे? A H D F C bank, B I C I C I bank, C Kotak Mahindra bank, D Axis bank. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक B I C I C I bank. पुढचा प्रश्न आहे, निरोगी माणसाचे डोळे किती दूरपर्यंत पाहू शकतात? ए दहा किमी, बी वीस किमी, सी पंचवीस किमी, डी तीस किमी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी वीस किमी म्हणजे वीस किलोमीटर. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या वनस्पतीला कधीच फुले येत नाहीत? ए फणस, बी लाजाळू, सी फर्न, डी ऑर्किड. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी फर्न. पुढचा प्रश्न आहे, खिचडी खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए मुतखडा, बी कावीळ, सी बद्धकोष्ठता, डी रक्तदाब. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी बद्धकोष्ठता. पुढचा प्रश्न आहे, कबड्डी खेळाची सुरुवात कोणत्या देशापासून झाली? A America, B Bharat, C Japan, D Nepal. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी भारत. पुढचा प्रश्न आहे, पाकिस्तानचे लोक कोणत्या देशात जाऊ शकत नाहीत? A Bharat, B America, C Israel, D Japan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी इस्रायल देशात. पुढचा प्रश्न बघा, भारताची सीमा किती देशांना लागली आहे? ए चार देश, बी पाच देश, सी सात देश, डी नऊ देश. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी सात देशांना लागलेली आहे भारताची सीमा. पुढचा प्रश्न, चंद्रावर सर्वात पहिले कोणता खेळ खेळला गेला? A hockey, B golf, C tennis, D badminton. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी गोल्फ. पुढचा प्रश्न बघा, जगातील सर्वात महाग वस्तू कोणती आहे? ए सोने, बी चांदी, सी युरेनियम, डी हिरा.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी युरेनियम. पुढचा प्रश्न आहे, कापूस लागवडीसाठी कोणती माती उत्तम असते? ए लाल माती, बी चिकन माती, सी वालुकामय माती, डी काळी माती. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी काळी माती. पुढचा प्रश्न बघा, आवळ्याचा चहा पिल्याने कोणता आजार बरा होतो? ए कावीळ, बी लठ्ठपणा, सी मुतखडा, डी कॅन्सर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी लठ्ठपणा. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात बर्फापासून वीज तयार केली जाते? A America, B Bharat, C Japan, D Nepal. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए अमेरिका देशात. पुढचा प्रश्न आहे, शेवग्याच्या शेंगा खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए मधुमेह, बी हाडे मजबूत, सी रोगप्रतिकारशक्ती, डी वरील सर्व. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी वरील सर्व आजार बरे होतात. पुढचा प्रश्न, कोणता प्राणी सहा दिवस श्वास रोखू शकतो? ए साप, बी विंचू, सी कासव, डी ससा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी विंचू हा सहा दिवस आपला श्वास रोखू ठेवू शकतो. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.